नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नाशिक आणि ठाण्याची लोकसभा निवडणुकीसाठी शिंदे गटाची जागा निश्चित झाली, त्याची घोषणा झाली आणि एकंदरीत महाराष्ट्रातलं चित्र हे स्पष्ट झालं. या अर्थाने की महाराष्ट्रामध्ये shivsena पक्ष फुटला आणि आता तो लोकसभेच्या निवडणुकीत दोन्ही गटाचे 11 उमेदवार म्हणजे 11 आणि 11 हे 11 जागेवर एकमेकांच्या विरुद्ध उभे आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंची मशाल आणि एकनाथ शिंदे यांचा धनुष्यबाण हा 11 जागेवर एकमेकांसमोर उभा ठाकलेला आहे. हे 11 उमेदवार एकमेकांचे मित्र होते, पण पक्ष फुटले, आप आपल्या नेत्यांचा त्यांनी हात धरला आणि नंतर मात्र राजकीय मैदानात हे सगळेच एकमेकांचे शत्रू झाले. शत्रू झाले खरे, पण काहींचा ओढा एकमेकांच्या पक्षाकडे सुद्धा आहे. कारण अनेकदा असं म्हटलं जात होतं की काही आमदार आणि खासदार ज्यांना तिकीट मिळालं नाही ते उद्धव ठाकरे गटाकडे पुन्हा परत येतील, पण असं चित्र मात्र फारसं दिसलेलं नाही. आरोप प्रत्यारोप खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या जनतेनं एक वर्षात पाहिले. त्यानंतर अजित पवार आणि शरद पवार यांचेही दोन वेगवेगळे पक्ष आपण पाहिले आणि हेही पाहिलं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता तिसऱ्या टप्प्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी वर्सेस शरद पवार अशी एक साधारणतः लढाई आपल्याला राजकीय पाहायला मिळत आहे. कारण दोन टप्प्यामध्ये महायुती वर्सेस महाआघाडीमध्ये महायुतीमध्ये जास्त धुसफूस आपल्याला पाहायला मिळते, कारण महाविकास आघाडीतले दोन महत्वाचे पक्ष हे फुटलेले आहेत, त्यामुळे त्यांना फारसं काही गमवायचं नाही. जे काही गमवायचं होतं ते त्यांनी आधीच गमावलेलं आहे आणि या मैदानात लढत असताना जे काही त्यांच्या पदरात पडेल ते त्यांच्यासाठी चांगलंच असेल. किंबहुना विश्लेषक असं म्हणतायत की या दोन्ही राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जास्त उमेदवार हे मिळू शकते, कारण दोघांच्याही भोवती लोकांची सहानुभूती आहे. आता मुद्दा असा आहे की या 11 ठिकाणची लढत महाराष्ट्रातली कोणती आहे हेही आपण समजून घेतलं पाहिजे, प्रेक्षकांसाठीही अत्यंत महत्वाचं आहे. मुंबईमध्ये ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची प्रतिष्ठा ही पणाला लागली आहे. याचं कारण असं की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्याचा कस लागणार होता, पण तसं मात्र झालेलं नाही. याचं कारण असं की मुंबई महानगरपालिका आणि राज्यातल्या इतर महानगरपालिका, नगर परिषदा यांच्या निवडणुका अजून पावेतो झालेल्या नाही.
ही जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली असती तर या मुंबईमधला मुंबईकर हा एकनाथ शिंदे यांच्या बाजूला आहे की उद्धव ठाकरे यांच्या बाजूला आहे हेही कळू शकलं असतं, पण तसं मात्र झालं नाही आणि थेट लोकसभेच्या निवडणुकीची प्रतीक्षा दोन्ही पक्षाला करावी लागली, हेही त्यात महत्वाचं आहे. याचं कारण असं सांगितलं जात आहे की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत जर उद्धव ठाकरे गटाला जर चांगली मतं मिळाली असती, त्यांचे नगरसेवक जर चांगले निवडून गेले असते, तर तो शिवसेना एक म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला ज्यांना अधिकृत चिन्ह मिळालं निवडणूक आयोगाचं धनुष्यबाण, त्यांच्या पक्षाला मोठा धोका निर्माण झाला असता आणि त्यांचं भविष्य हे अधांतरी टांगलं गेलं असतं. ते तसं होऊ द्यायचं नव्हतं, म्हणून विरोधक आरोप करतात की महानगरपालिकेची निवडणूकच त्यांनी लांबवलेली आहे. तितकी लांबली की आता लोक सुद्धा महाराष्ट्रातल्या महानगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुका विसरून गेलेले आहेत. आता मुंबईची प्रतिष्ठा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षांसाठी पणाला लागली. याचं कारण असं की या मधल्या काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षानं बरेचसे नगरसेवक जे उद्धव ठाकरे गटाचे होते तेही आपल्या पक्षात आणले. सुरुवातीला rahul shewale यांच्यासोबत मोजके काही नगरसेवक आले होते. त्यानंतर शीतल म्हात्रे अत्यंत उशिरानं का होईना शिंदे गटात सामील झाल्या आणि त्या माजी नगरसेविका, पण त्यांच्यासोबत कोणीही नगरसेवक मुंबई एकनाथ शिंदे यांच्या पक्षात यायला तयार नव्हते. महापालिकेचं राजकारण ज्यांनी पाहिलं ते ravindra waikar सुद्धा ईडीच्या धाकामुळे शिंदे गटात गेले असा आरोप आता विरोधी पक्ष करतायत. त्यामुळे महानगरपालिकेत त्यांची अजूनही मजबूत स्थिती नाही जशी ठाणे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये आहे. कोणतीही निवडणूक असो पण तळातला कार्यकर्ता आणि पदाधिकारी जर नेत्यांच्या बाजूने नसेल, पक्षाच्या बाजूने नसेल तर खूप मोठी पंचायत निर्माण होते, जी काँग्रेससाठी गेल्या निवडणुकीमध्ये आपण पाहिली आहे आणि यावेळी काँग्रेसचा कार्यकर्ता हा थोडासा सक्रिय झाल्याचा आपण पाहतोय. त्यामुळे याचा फटका कोणत्याही पक्षाला मोठ्या प्रमाणात बसतो. असं सगळं होऊन देखील महाराष्ट्रातले वेगवेगळे खासदार आमदार हे शिंदे गटात गेले असले तरी सुद्धा मुंबईतला मूळ नगरसेवक हा मोठ्या प्रमाणात शिंदेच्या सोबत जाऊ शकला नाही, जो कोणत्याही निवडणुकीमध्ये पक्षासाठी उमेदवारासाठी अत्यंत फायदेशीर ठरतो. आता मुंबईतल्या लोकसभेची निवडणूक जर आपण लक्षात घेतली तर तीन अशा जागा आहेत ज्या जागांवर नाही म्हणता म्हणता शिंदे गटाचे उमेदवार उभे राहिले आहेत. मुंबईतली दक्षिण मध्य मुंबईची जागा आणि तिथले खासदार arvind sawant हे उद्धव ठाकरे गटाचे दोनदा खासदार होते. त्यांच्या विरोधात राहुल नार्वेकर आणि मंगलप्रभात लोढा या दोन भाजपच्या नेत्यांना उमेदवारी दिली जाईल असं सांगितलं जात होतं. पण अखेर भायखळ्याच्या आमदार आणि शिंदे गटाच्या नेत्या yamini jadhav यांनाच हे लोकसभेचीही उमेदवारी दिली गेली. त्यामुळे yamini jadhav वर्सेस arvind sawant अशी लढाई दक्षिण मध्य मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि दुसरीकडे भाजपची ताकद सुद्धा तिथे असेल. बाळा नांदगावकर यांच्यासारखे एक मनसेचे नेते सुद्धा हे महायुतीसाठी प्रचार करतील, त्यांना मदत करतील, कारण बाळा नांदगावकर हे माझगावचे आमदार सुद्धा राहून चुकलेले आहेत. आणि या भागात नाही म्हणता म्हणता मनसेची पण काही ताकद आहे. तो मराठी टक्का हा uddhav thackeray यांच्यासोबत राहील की तो राज ठाकरे यांच्या बाजूने राहून त्याचा फायदा महायुतीला कितपत होईल याबाबत साशंकता व्यक्त केली जाते. दक्षिण मध्य मुंबईमध्ये anil desai वर्सेस rahul shewale अशी लढाई आपल्याला पाहायला मिळते. हे सगळे एकमेकांचे मित्र, एकमेकांसोबत लोकसभेत राज्यसभेमध्ये पक्षाची भूमिका वेगवेगळ्या महत्वाच्या मुद्द्यांवर बोलत आलेले, सल्लामसलत करत आले आणि एकत्र येऊन यांनी निवडणुका लढल्या आणि पक्ष पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न अनेक वर्ष केले. यातला कोणताही उमेदवार नवीन नाही, म्हणून या 11 ठिकाणी shivsena वर्सेस shivsena अशीच लढाई आपल्याला पाहायला मिळते. दक्षिण मध्य मुंबईमध्ये खरं तर वर्षा गायकवाड यांना उमेदवारी हवी होती आणि त्यांना उत्तर मध्य मुंबईची लोकसभेची उमेदवारी दिली गेली. याच दक्षिण मध्य मुंबईमध्ये धारावीच्या त्या आमदार आहेत आणि या धारावीच्या मतदार या विधानसभा मतदारसंघाच्या बळावर त्यांना लोकसभेची निवडणूक लढवायची होती, पण अखेर पक्षानं त्यांची ही मागणी फेटाळली आणि त्या नाराजी झाल्यानंतर उत्तर मध्यची त्यांना उमेदवारी मिळाली. याचं कारण असेल की anil desai हे राज्यसभेचे उद्धव ठाकरे गटाचे खासदार आहेत, आता तेही नाही, त्यांचा कार्यकाळ हा संपलेला आहे आणि त्यांना rahul shewale जे अत्यंत सक्रिय आहे या भागामध्ये आणि अनेक ठिकाणी त्यांनी कामं केलेली आहेत, त्याचा फायदा rahul shewale यांना होऊ शकतो आणि rahul shewale आणि anil desai अशी ही लढाई तुम्हाला पाहायला मिळणार आहे. दोघेही म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे अत्यंत महत्वाचे नेते, त्यांना आता rahul shewale या त्यांच्या खालोखाल असलेल्या त्यापूर्वीच्या शिवसेनेतल्या नेत्या सोबत टक्कर द्यावी लागणार आहे. आता कितपत टक्कर देतील या जागेबद्दल फारसं काही सांगता आपल्याला येत नाही. मुंबई उत्तर पश्चिम मध्ये amol kirtikar वर्सेस ravindra waikar अशी लढाई आपल्याला पाहायला मिळते. आता amol kirtikar हे गजानन कीर्तिकर यांचे पुत्र आहे आणि गजानन कीर्तिकर हे विद्यमान खासदार आहेत आणि विद्यमान खासदार असून देखील ते शिंदेच्या गटात म्हणजे शिंदेच्या उमेदवारांना किती मदत करू शकतील याबाबतचं चित्र पुरेसं स्पष्ट झालेलं नाही. पण ravindra waikar यांच्यावर ईडीचे आरोप होते, कारवाई झाली, मातोश्री जमीन घोटाळ्याच्या संदर्भामध्ये त्यांची चौकशी झाली. असं असताना मध्येच त्यांनी शिंदेचा हात धरला आणि ईडीच्या धाकामुळे ravindra waikar हे शिंदेसोबत गेले असा आरोप काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटानं सुद्धा केलाय.
पण ravindra waikar यांनी तीनदा आमदारकी उपभोगली आहे. आमदारकीचा एक मोठा त्यांना अनुभव आहे. महापालिकेमध्ये स्टँडिंग कमिटीचे ते चेअरमन होते. याशिवाय मुंबईचं राजकारणही त्यांना माहित आहे. संजय निरुपम यांना उमेदवारी दिली जाईल म्हणता म्हणता आणि आणखी कुणी गोविंदा यांना उमेदवारी दिली जाईल म्हणता म्हणता अखेर ravindra waikar यांच्यासारख्या अत्यंत अनुभवी नेत्याला ही उमेदवारी दिली गेली. ते विद्यमान आमदार आहेत जोगेश्वरी पूर्वचे. आता ठाण्यामध्ये rajan vichare versus naresh mhaske अशी ही लढाई आहे. rajan vichare हे उद्धव ठाकरे गटाचे अत्यंत निष्ठावान नेते, खासदार आणि शिंदेच्या विरोधात ठाण्यामध्ये राहून भूमिका मांडणारे आहेत. आणि naresh mhaske हे ठाण्याचे महापौर होते. शिंदे गट वेगळा झाला त्यावेळी naresh mhaske हे सातत्यानं पक्षाची भूमिका मांडत होते. पक्षाचे प्रवक्तेही आहेत, निष्ठावान आहेत शिंदे कुटुंबियांचे. आणि या ठिकाणी खूप वेगवेगळ्या तर्क कुतर्क लढवला जात होता. ही जागा भाजपला मिळेल असंच सांगितलं जात होतं. भाजपनंही त्या जागेवरचा दावा सोडला नव्हता. कल्याणवरचा दावा होता, नाशिकचा दावा होता, पालघरचा होता, ठाण्याचा होता, पण हा दावा सुटला. naresh mhaske यांना शेवटी सर्व गोष्टी तपासून चाचपणी करून naresh mhaske अत्यंत शिंदे कुटुंबियांच्या जवळच्या उमेदवाराला उमेदवारी दिली गेलेली आहे. rajan vichare यांना ते किती फाईट देऊ शकतील, टक्कर देऊ शकेल हे अजूनही सांगता येत नाही. कल्याणला vaishali darekar वर्सेस shrikant shinde अशी लढाई आपल्याला पाहायला मिळते. vaishali darekar यांनी लोकसभेची निवडणूक मनसेकडून लढवली होती यापूर्वी, आता त्या शिवसेनेत आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे गटात आहेत. आणि shrikant shinde यांना लढत देणं हे तितकंसं सोपं नाही. जर खूप मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे यांच्या बाजूने सहानुभूतीची लाट असेल तरच त्या शिंदे यांना टक्कर देऊ शकतात. अदरवाईज दोनदा ते खासदार राहिले, विद्यमान खासदार आहेत, तिथे त्यांची संघटना आहे. सर्व दृष्टीने shrikant shinde हे मजबूत आपल्याला पाहायला मिळतात. नाशिकची जागा मात्र अत्यंत राज्यामध्ये चर्चेत झाली आणि छगन भुजबळ यांना ही जागा लढवायची होती, पण ते सांगत नव्हते. मात्र पत्रकार परिषद त्यांनी 2 दिवसांपूर्वी घेतली आणि या जागेवरचा दावा मी सोडलाय असं त्यांना का सांगावं असं वाटलं हेही माहिती नाही. माझं नाव भाजपच्या नेत्यांकडून मला सांगण्यात येतंय असं सांगणारे भुजबळ म्हणाले की मी माझा दावा सोडला, पण अर्थात त्यांनी दावा जरी सोडला तरी त्यांनाही माहिती होतं की शिंदे गटानं या जागेवरचा दावा अजिबात सोडला नव्हता. म्हणून hemant godse जे विद्यमान खासदार आहे नाशिकचे, त्यांची लढत ही rajabhau waje यांच्या सोबत आहे. hemant godse यांचं नाव आपल्याला माहिती आहे, rajabhau waje यांचं नाव माहित नाही, पण त्यांचंही संघटनात्मक काम उद्धव ठाकरे यांच्या पक्षासाठी चांगलं आहे. संजय राऊत सातत्यानं तिथे जात असतात, पण नाशिकमधले बरेचसे नेते पदाधिकारी हे शिंदेसोबत आहेत, त्यामुळे शिंदेचं पारडं सुद्धा तितकंसं काही हलकं नाही असं आपल्याला दिसतं. तरी पण मुंबई, पुणे, नाशिक, कल्याण या भागामध्ये uddhav thackeray यांचा प्रभाव आहे, आदित्य ठाकरे यांचा प्रभाव सुद्धा आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो. ही अशी जागा आहे जर नाशिकच्या म्हणजे hemant godse यांनाच उमेदवारी द्यायची होती, जे पूर्वी कधी मनसेमध्ये होते, मनसेमधनं शिवसेनेत आले, राज ठाकरेंच्या जवळचे होते, पण त्यांना शेवटपर्यंत उमेदवारीसाठी खूप खेटे मारायला लागले, त्यांना अनेकदा मुंबईत यावं लागलं, शक्ती प्रदर्शन करावं लागलं, दादा भुसे त्यांच्यासोबत होते, पण त्यांना अखेरपर्यंत उमेदवारी दिली जात नव्हती, कारण हा घोळ महाराष्ट्रातला जागेचा महायुतीमधला शेवटपर्यंत कायम आणि चर्चेत होता. आता खूप कमी वेळ 18 ते 19 दिवसामध्ये त्यांना प्रचार करावा लागणार आहे आणि rajabhau waje यांची प्रचाराची एक फेरी पूर्ण झालेली आहे. हे एक मोठं संकट hemant godse यांच्या समोर आहे. शिर्डीमध्ये bhausaheb waghchaure वर्सेस sadashiv lokhande एकेकाळचे शिवसेनेमधले स्नेही नेते यांना सुद्धा एकमेकांच्या विरोधात लढायचं आहे. आता आपण लक्षात घ्या की बबनराव घोलप यांना निवडणूक लढवायची होती, पण त्यांना ते तिकीट दिलं नाही. bhausaheb waghchaure यांना ते तिकीट गेलं आणि विद्यमान खासदार sadashiv lokhande शिंदे गटाचे आहे, त्यांना आता शिंदे गटाकडून उद्धव ठाकरे गटाला लढत द्यायची. शिर्डी ही अत्यंत महत्वाची जागा आहे आणि या जागेवर जेव्हा काँग्रेसचे खासदार असायचे त्यावेळेला आपण पाहतो की विखे पाटलांचा सुद्धा खूप मोठा प्रभाव असायचा. हातकणंगलेमध्ये satyajeet patil वर्सेस dhairyasheel mane म्हणजे निवेदिता माने यांचे पुत्र, इथे सुद्धा जागेची अदलाबदल होऊ शकेल असं म्हटलं जात होतं, पण dhairyasheel mane यांचं तिकीट कापलं गेलं नाही. satyajeet patil हे सुद्धा अत्यंत महत्वाचे उमेदवार आहे उद्धव ठाकरे गटाचे, त्यामुळे या ठिकाणी सुद्धा shivsena वर्सेस shivsena असं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. हिंगोली, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा या तीन मतदारसंघामध्ये निवडणूक पूर्ण झालेली आहे. या तीनही निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या टप्प्यात ज्या निवडणुका झाल्या, या निवडणुकीत आपण पाहिलं की इथे सुद्धा shivsena वर्सेस shivsena आपल्याला पाहायला मिळते. हिंगोलीमध्ये nagesh aashtikar विरुद्ध baburao kadam अशी लढाई पाहायला मिळते, तर यवतमाळ वाशिममध्ये sanjay deshmukh वर्सेस rajshree patil आणि बुलढाणामध्ये narendra khedekar विरुद्ध prataprao jadhav ही सुद्धा लढत आपण पाहायला मिळतो. आता मुद्दा असा आहे की ही सगळी लढत होणारच आहे, पण थोडक्यात आपण हेही पाहूया की महाराष्ट्रामध्ये हा इतका मोठा बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष उद्धव ठाकरेकडे राहिला नाही, चिन्ह सुद्धा शिंदे गटाकडे गेलं. त्यामुळे अशी एक निवडणूक या पक्षासाठी अत्यंत महत्वाची होती, ज्यातनं हे कळू शकेल की हा महाराष्ट्र बाळासाहेब ठाकरेंना मानणारा मराठी वर्ग, कोकणातला चाकरमणी जो मुंबईमध्ये सातत्यानं बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने राहतो, तो uddhav thackeray यांच्या बाजूने आहे की eknath shinde यांच्या बाजूनं, आणि त्यासाठी या जागांवरचा निकाल ठरवणारा या दोन्ही पक्षाचं राज्यातलं भविष्य किती असेल, यांची प्रतिष्ठा लोकांमध्ये किती आहे, पक्ष फुटीचा हा प्रयत्न फसला की तो यशस्वी झाला आणि कुठला पक्ष हा राज्यामध्ये अत्यंत मजबूतीने पुढे विधानसभेची निवडणूक लढवतो अथवा नाही, या सगळ्याच गोष्टी ठरणार आहे. आणि यातनं पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व हे पुढे येऊ शकेल मजबूतीने. आणि समजा ते या निवडणुकीमध्ये फसले, त्यांचा पराभव झाला तर eknath shinde हे सुद्धा एक मोठे, फारसं त्यांचं वक्तृत्व नसलं तरी मोठे नेते म्हणून पुढे येऊ शकतात. महायुतीचा त्यांना आशीर्वाद आहे, नरेंद्र मोदी, अमित शहा त्यांच्या बाजूने आहे आणि त्यांचेही नेते दुसरे कुणी नसून भाजपचे मोदी आणि शहाच आहे. आणि इथे मात्र त्यांना देवेंद्र फडणवीसांसोबत तिकिटांसाठी बार्गेनिंग करावं लागतंय. बहुतांश महायुतीतला हा गुंता सुटला आणि त्यात आपल्याला अजित पवार यांचंही नेतृत्व पाहायला मिळतंय. अजित पवार आणि शरद पवार यांच्यापैकी कुणाला सहानुभूती आहे तर अजित पवार यांना सहानुभूती नाही आणि शरद पवार यांना सहानुभूती आहे, असं चित्र विश्लेषकांच्या मतातून त्यांच्या विश्लेषणातून आपल्याला दिसतंय. जे दोन टप्पे महाराष्ट्रामध्ये पार पडले त्यात अचानकपणे महाविकास आघाडीचे उमेदवार हे फाईटमध्ये आले. उदाहरणार्थ वर्धेची जागा असेल, रामदास तडस वर्सेस अमर काळे जे राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे आहेत ते सुद्धा अचानक फाईटमध्ये पाहायला मिळाले. याचा अर्थ शरद पवार यांनी ती उमेदवारी आपल्या पक्षाकडून अमर काळे यांना दिली म्हणून ती अचानक चुरशीची लढत झाली. अथवा काँग्रेसचा उमेदवार राहिला असता तर एखाद्या वेळेला ही जागा तेवढी काट्याची टक्कर म्हणावी अशी झालेली नसती. म्हणून शरद पवार यांचा प्रभाव आपल्याला साधारणतः पाहायला मिळतो. अजित पवार हेही संघटनात्मक दृष्ट्या अत्यंत महत्वाचे आहे. बारामती मध्ये सुद्धा सुप्रिया सुळे यांना ते त्यांची पत्नी सुनेत्रा पवार हे टक्कर देतील, कारण त्यांच्या बाजूने सुद्धा खूप लोक कार्यकर्ते आहेत असं दिसतंय. मुंबई मध्ये प्रभाव कुणाचा हे या निमित्तानं आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीतून तपासून पाहायला लागेल. 20 मे रोजी मुंबईच्या लोकसभेच्या जागांवरती निवडणूक आहे. पण राज ठाकरे यांना सोबत घेऊन उद्धव ठाकरे यांचा मराठी टक्का हा आपल्या बाजूनं, महायुतीच्या बाजूनं वळवण्याचा प्रयत्न सुद्धा महायुतीनं केला. पण राज ठाकरे यांच्या बदलत्या भूमिका महाराष्ट्रानं सातत्यानं पाहिल्या, त्यामुळे खास करून मुंबई, कोकण, पुणे, नाशिक या पट्ट्यातली राज ठाकरे यांचं नेतृत्व मानणारी, त्यांना चाहणारी सुद्धा मराठी जनता ही त्यांच्या बाजूनं उभी राहते किंवा नाही हे सुद्धा आपल्याला नंतरच कळू शकेल. पण त्यांची बदललेली भूमिका मात्र महाराष्ट्राच्या जनतेला पटली नाही असं साधारणतः आपल्याला सध्या तरी आपल्याला पाहायला मिळते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही जरूर कॉमेंटमध्ये कळवा आणि मॅक्स महाराष्ट्र हे आमचं डिजिटल न्यूज चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि खूप खूप आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद.